पहलगाम हल्ल्याचा बदला भारताने ऑपरेशन सिंदूर राबवून घेतला, त्यामुळे पाकिस्तान खवळला. याच ऑपरेशन सिंदूर मोहिमेचं महत्त्व आंतरराष्ट्रीय पातळीवर मांडण्याचा मोदी सरकारचा प्रयत्न आहे. यासाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळ तयार करण्यात आलं. मात्र यात काँग्रेस नेते shashi tharoor यांचं नाव आलं आणि वादाची ठिणगी पडली. नेमका काय झाला वाद ते पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा भारताने सूड उगवला. ऑपरेशन सिंदूर राबवून दहशतवाद्यांची ठिकाणं उद्ध्वस्त केली. त्यामुळे खवळलेल्या पाकिस्तानने भारतावर ड्रोन हल्ले केले, मात्र तेही भारतानं धुळीस मिळवले. त्याचवेळी मोदी सरकारने भारत दहशतवादाविरोधात लढत आहे आणि त्यासाठीच ऑपरेशन सिंदूर मोहीम राबवली हे स्पष्ट केलं. याच ऑपरेशन सिंदूर मोहिमेनंतर देशाची बाजू आंतरराष्ट्रीय स्तरावर मांडण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतला. विविध पक्षांचे खासदार आणि माजी मंत्री, आठ माजी राजदूतांसह एकूण एकोणसाठ राजकीय नेत्यांचा सहभाग असलेली अशी सात राजकीय शिष्टमंडळ तयार करण्यात आली आहे. शिष्टमंडळ जगातील प्रमुख देशांना तसंच संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या सदस्य देशांनाही भेट देणार आहे. राजकारण आणि मतभेदांच्या पलीकडे जाऊन देशाने एकता दर्शवण्याची हीच वेळ असल्याचं केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी स्पष्ट केले. प्रत्येक शिष्टमंडळ वेगवेगळ्या देशांना भेट देणार आहेत आणि भारताची दहशतवादाविरुद्धची भूमिका समजावून सांगणार आहेत. सात शिष्टमंडळाचे सात नेते कोण कोणत्या देशाशी संवाद साधणार हे पाहूयात पुढील प्रमाणे. भाजपचे खासदार बैजयंत पांडा यांच्या नेतृत्वाखाली राजकीय शिष्टमंडळ Saudi Arabia, Kuwait, Bahrain, Algeria या देशांच्या सरकारशी संवाद साधणार आहे आणि त्यांना भारताची भूमिका सांगणार आहे. दुसरे आहेत भाजपचेच खासदार रविशंकर प्रसाद यांच्या नेतृत्वाखाली राजकीय शिष्टमंडळ England, France, Germany, Italy, Denmark, European Union या देशांच्या सरकारशी संवाद साधणार आहे आणि त्यांना भारताची भूमिका सांगणार आहे, तसेच युरोपियन युनियनशी संवाद साधणार आहे. तिसरं आहे जनता दल युनायटेडच्या संजय कुमार झा यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ इंडोनेशिया, मलेशिया, प्रजासत्ताक कोरिया, जपान, सिंगापूरच्या सरकारशी संवाद साधणार आहे. चौथा आहे शिवसेनेचे डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ युएई, लायबेरिया, कॉंगो, सिएरा लिओनीच्या सरकारशी संवाद साधणार आहे. पाचवा आहे द्रमुकच्या कनिमोझी करुणानिधी यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ स्पेन, ग्रीस, स्लोवेनिया, लॅटविया आणि रशियाच्या सरकारशी संवाद साधणार आहेत. सहावा आहे काँग्रेसचे shashi tharoor यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ अमेरिका, पनामा, गुयाना, ब्राझील, कोलंबियाच्या सरकारशी संवाद साधणार आहे. तर सातवा आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ इजिप्त, कतार, इथिओपिया, दक्षिण आफ्रिकेच्या सरकारशी संवाद साधणार आहे. शिष्टमंडळाच्या या यादीमध्ये काँग्रेस खासदार shashi tharoor यांचं नाव आलं आणि काँग्रेस संतापली. shashi tharoor यांचं नाव सुचवलेलं नसतानाही सरकारनं प्रतिनिधी म्हणून त्यांचं नाव घेतलं, असा सवाल काँग्रेसने उपस्थित केलाय. काँग्रेसने आनंद शर्मा, गौरव गोगोई, डॉक्टर सय्यद नसीर हुसेन आणि राजा ब्रार यांची नावं दिली होती. मात्र केंद्र सरकारने अचानक shashi tharoor यांची निवड का केली हा प्रश्न उपस्थित झालाय. shashi tharoor यांनी संयुक्त राष्ट्रांमध्ये विविध पदांवर काम केले. जागतिक व्यासपीठावर भक्कमपणे बाजू मांडण्याचा त्यांच्याकडे अनुभव आहे. आंतरराष्ट्रीय राजकारणाची जाणही shashi tharoor यांना आहे. भारताची भूमिका उत्तमरित्या मांडण्याची क्षमता त्यांच्यात आहे. त्यातच shashi tharoor यांची निवड होण्यामागे अजून एका कारणाची चर्चा रंगली आहे. जर माझ्या सेवांची आवश्यकता नसेल तर माझ्याकडे भरपूर पर्याय आहेत, असं एका मल्याळम कार्यक्रमात shashi tharoor बोलले होते. थरूर यांच्या या विधानामुळेच ते काँग्रेस सोडू शकतात अशी शक्यता वर्तवण्यात आली. त्यातच थरूर यांनी लढाऊ विमानांच्या कराराबाबत केंद्र सरकारचं तोंड भरून कौतुकही केलं होतं. तसंच केरळमधील विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजपाने ही खेळी केली आहे आणि shashi tharoor यांच्या रूपात एक चांगला तसंच मोठा चेहरा भाजपला मिळू शकतो अशी चर्चा राजकीय विश्लेषकांमध्ये रंगली आहे. भारताला ऑपरेशन सिंदूरचं महत्त्व जगाला पटवून द्यायचं आहे. दुसरीकडे shashi tharoor यांचं नाव शिष्टमंडळात समाविष्ट केल्याने काँग्रेसने भाजपावर आक्षेप घेतलाय. पक्षाशी सल्लामसलत केल्याशिवाय सरकार शिष्टमंडळात खासदारांची नावं समाविष्ट करू शकत नाही अशी भूमिका काँग्रेस सरचिटणीस जयराम रमेश यांनी घेतली आहे. shashi tharoor यांचा संयुक्त राष्ट्रात काम करण्याचा अनुभव आणि परराष्ट्र धोरणांबाबत सखोल ज्ञान कोणीही नाकारू शकत नाही. मग काँग्रेसने शिष्टमंडळासाठी थरूर यांच्या नावाची शिफारस का केली नाही असा सवाल भाजपाने उपस्थित केलाय. असो, shashi tharoor यांच्या नावावरून वादाची ठिणगी पडली असली तरी भारतात दहशतवादी कारवाया करणारे दहशतवादी आणि त्यांना मदत करणारे देश या सर्वांच्या विरोधात कारवाई करण्याची ठाम भूमिका केंद्र सरकारनं घेतली आहे आणि त्यासाठी केंद्र सरकारने सर्वपक्षीय शिष्टमंडळ स्थापन केलंय. यात काँग्रेसने वाद का घालावा असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.